सध्या सगळीकडे एका चित्रपटाची चर्चा जोरात सुरू आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे पुष्पा टू. या चित्रपटामध्ये चंदनाची तस्करी करत असल्याचं दाखविलं आहे. अगदी तशाच पद्धतीनं मध्यप्रदेश राज्यातून उच्च प्रतीच्या सागवानाची तस्करी करून सागवान साठवून ठेवणाऱ्यावर गोंदिया वनविभागानं कारवाई केली आहे. गोंदिया वनविभागाचे वनपरिक्षेत्राधिकारी यांना मध्य प्रदेशातील जंगलातून सागवान तोडून त्याचा अवैध साठा गोंदियातील मुंडीपार येथे राहत असलेल्या रांदल गोदामात असल्याची माहिती मिळाली. वनविभागाच्या पथकानं छापा टाकून चार घनमीटर लाकूड जप्त केलंय. त्यांची अंदाजे किंमत चार लाख रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी गोदाम चालक चिराग पटेल याला वनविभागाकडे चौकशीसाठी बोलविण्यात आलंय. पुढील तपास गोंदिया वनविभागाकडून सुरू आहे. प्रतिनिधी Radhakisan Sute, N T V news Marathi, Gondia.